Karmala तालुक्यातील पूर्व भागाला पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक फायनान्स कंपनी धावत आली आहे. क्रेडिट एक्सेस ग्रामीण कुटा असे या मिनी फायनान्स कंपनीचे नाव आहे. या कंपनीच्या करमाळा शाखेने दिलमेश्वर, बोरगाव, पोटेगाव या पूरग्रस्त शेतकऱ्यांना घरगुती साहित्य वाटप केले आहे. त्यावेळी उपस्थित गावचे उपसरपंच अविनाश राक्षे तसेच ABN express न्यूजचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी समशेर पठाण तर अनेक शेतकरी महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर ग्रामीण कोटाकडून एरिया मॅनेजर वैजनाथ मोहिते, करमाळा शाखा मॅनेजर दिगंबर भारती, राहुल कांबळे उपस्थित होते. सर्व शेतकऱ्यांकडून ग्रामीण कोटाचे आभार मानले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.